तिने भाषण पण केलं छान. त्याचबरोबर तिच्याबरोबर आलेली एक महिला होती आणि मी हा विचार जिथे जाते तिथे सांगते. मग त्यांना सांगितलं की विधवा अनिष्ट प्रथा आपल्याला बंद करायची आहे. तर ती महिला ना माझं बोलून झाल्यावर माझ्या शेजारी आली, माझ्याकडे तिचं रेकॉर्डिंग आहे. तर ती मला म्हटली, मॅडम तुम्ही जे सांगितलं ना ते मला फार आवडलं आहे बघा, मी पण नाही काय काढलेलं, चार वर्ष झालं. आणि इकडे बसलेली होती ती उद्योजिका होती, ही कमी बसलेली शिकलेली होती, पण हिने दागिने ठेवले होते आणि उद्योजिका असून तिने फक्त गळ्यात एक चैन होती. तर मी म्हटलं तुम्ही का नाही घातलेलं, मग तुम्ही का काढलं नवरा गेल्यानंतर, म्हणजे तुम्ही भीताय? तर ती म्हटली नाही नाही भीते कशाला, मी कोणाला घाबरते. पुन्हा म्हणते नाही नातेवाईक काय म्हणतील. मग तुमच्यापेक्षा ही डेअरिंग म्हटलं बाईने केलेली आहे. आता आमचा परत दोन तारखेला असाच कार्यक्रम आहे रत्नागिरीला, तर तिचा आम्ही तिथे सत्कार करणार आहोत सगळ्यांसमोर. कारण ही उद्योजिका असून तिला ते धाडस नाही झालं की मी ठेवते हे अलंकार, पण ही कमी शिकलेली असून तिने ते धाडस केलं, म्हणजे ती कौतुकास्पद आहे. म्हणून तिचा आम्ही आता शाल श्रीफळ देऊन सगळ्यांच्या समोर सत्कार करणार. आता बायकांचे प्रश्न आहेत आपले आणि आपल्याला सोडवावे लागतील, आपल्याला जागृत व्हावं लागेल, आपल्याला बोलायला शिकायला लागेल. किती बायका अन्याय सहन करतात आणि बोलत नाहीत म्हणून त्या पुढच्या पिढीला येतात, म्हणून आपल्या मुली परत त्या जातात, भरडल्या जातात. आता आमच्या चक्रभेदी सोशल फाउंडेशनचं जे काम आहे त्याच्यामध्ये आम्ही विधवा अनिष्ट प्रथा बंद करण्यासाठी काम करतो. त्याचबरोबर शिव्या द्यायच्या नाहीत, शिव्यामुक्त समाज अभियान राबवतो. काय द्यायच्या नाहीत? शिव्या द्यायच्या नाही. आणि जीवन कौशल्य कार्यशाळेमध्ये मुलांनी मोबाईलमधून बाहेर पडावं, रीलमध्ये अडकू नये, वाचनाकडे खेळाकडे वळावं, यासाठी आम्ही आता काम करतोय. त्याचबरोबर त्यांना शासनाच्या विविध योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवतो. आता मॅडम तुम्हाला नंतर योजना सांगणार आहेत, त्यामुळे मी त्या सांगत नाही. पण तुमच्याकडे जर अठरा वर्षाच्या आतील दोन मुलं जर त्या विधवा बाईला असतील किंवा घटस्फोट दोघांपैकी आई आणि वडिलांपैकी एक जण कोण वारला असेल तर त्यांना आपण एका मुलाला दोन हजार पाचशे असे महिन्याला तिचे मिळून सहा हजार तिच्या अकाउंटला टाकून देतो, मिळवून देतो. तुमच्या ओळखीमध्ये अशी जर कोण महिला असेल जी घटस्फोटित आहे, एकल आहे, विधवा आहे आणि तिला अठरा वर्षाच्या आत जर दोन मुलं असतील तर तिच्या महिन्याला तिच्या अकाउंटला सहा हजार रुपये पडतील. आता तुम्हाला योजना भरपूर आहेत, पण तुम्हाला ही एक तरी सांगते, बाकीच्या मॅडम सांगणार आहे. पण या ही योजना आपण नुसती सांगणार नाहीये, तर तुम्हाला ती मिळवून देणार आहे. घाटेबाईंकडे मी एक फॉर्मॅट पाठवते, काय काय डॉक्युमेंट लागतात, तुम्ही आजूबाजूला लक्ष द्या आणि अशा महिलांची नावं इथे येऊन सुचवा, जेणेकरून आपल्यामुळं ती चार घास ती मुलांना चांगलं खाऊ पिऊ घालेल आणि चांगला कपडा लत्ता देईल. एवढं कराल ना? आजूबाजूच्या महिलांना आपल्याला सांगायचं आहे. आणि दुसरं, पंधरा मिनिटं मी बोललेली आहे. आणि दुसरं सांगायचं असं आहे की शिव्यामुक्त आपल्याला समाज करायचा आहे. मी एवढ्या ठिकाणी सांगते, शाळेमध्ये मुलांना विचारते, आता तुम्ही मला सांगा, शिव्या देणं चांगलं आहे की वाईट आहे? काही ना काहीच नाही वाटत आहे का म्हणजे? हा, असा आवाज पाहिजे. शिव्या देणं चांगलं आहे का वाईट आहे? काही ना काहीच बोलायचं नाही. तुमचं चाललंय ते आम्ही ऐकतो आहे, म्हणजे आमच्या कोकणामध्ये हा होय पण नाही, तसं नाही बोलायचं. मी आता काय म्हटलं, आपल्याला बोलायला पाहिजे. तुम्ही आम्ही बोललो नाही म्हणून महिलांचे अत्याचार वाढत गेले आणि पुढच्या पिढीला ते संक्रमित झाले. आज आपण बोललो नाही तर आपली मुलगी त्याच घाटात बरडली जाणार आहे. आपल्याला पुढच्या पिढीचं, आपण ऐकलं ना लहानपणापासून शिव्या, पण आपल्या पुढच्या पिढीला ते ऐकायला मिळायला नाही पाहिजे. शब्द हे पॉवरफुल असतात, चांगले शब्द बोलावे आणि चांगलं घडत राहतं. शिव्या देणं हे काय चांगलं नाही. आतापर्यंत असा कुठला स्पर्धा झाली आहे का की ज्याला शिव्या जास्त चांगल्या येतात त्यांना हा अमुक अमुक पुरस्कार मिळालाय का? नाही ना. शिव्या देणं हे चांगलं नाही, मग चांगलं नाही ते का करा आपण, आणि चांगलं नाही ते का सहन करा आपण? म्हणून सगळ्या महिलांनी, मी काल चाळीस आमच्या महिला होत्या आलेल्या, त्यांना मी म्हटलं काय, शिव्या मुक्त समाज करणं की या शिव्यांचा त्रास जो तुम्हाला आम्हाला होतो हा प्रश्न माझ्या एकटीचा आहे का? सगळ्या तमाम महिलांचा आहे. मग सगळ्या महिलांनी ह्याच्यावरती आवाज उठवला पाहिजे. बाळा इकडे रेकॉर्डिंग करताना इकडे इथे. आता मी तुम्हाला जे म्हणणार आहे, म्हणायला लावणार आहे ते तुम्ही घोषणा माझ्या मागून करायची आहे. आता आपल्याला वेळ कमी आहे, तर तुम्ही वेगळ्या वेगळ्या गावातून आला असाल ना, इकडे बाहेरून स्थलांतरित झालेला असाल ना, तर आपलं स्थलांतर थांबावं म्हणून सुद्धा आपलं काम आहे. ज्यांना उद्योग व्यवसायासाठी कर्ज हवं असेल त्यांना पण आम्ही मिळवून देतो बिनव्याजी कर्ज. शासनाच्या खूप योजना आहेत, मी सरपंचांना अनेक वेळा शिकवलं, पण आता डायरेक्ट सामान्य व्यक्तीला त्या मिळत नाही म्हणून तुमच्यापर्यंत देतो. जर तुम्हाला उद्योग व्यवसायात काही करायचं असेल तरी तुम्ही काटेबाईंकडे नाव द्या, त्यांच्याकडे पण घ्यायचं मी बोलल्यानंतर. आता आपण घोषणा करणार आहे. मी म्हणणार बंद करा बंद करा, तुम्ही म्हणायचं शिव्या देणं बंद करा. मी म्हणणार बंद करा बंद करा, अनिष्ट प्रथा बंद करा, असं तुम्ही म्हणायचं. सगळ्या तयार? हात वर करा. सगळ्यांना वाटतंय ना शिव्यामुक्त समाज व्हावा आणि आपल्या कानांवरती घाणघाण शिव्या पडू नये. पहिला आपल्यापासून सुरुवात, आपण देत असू तर <laughs> पहिला आपल्यापासून सुरुवात. ठीक आहे. बंद करा बंद करा बंद करा बंद करा, असं करा असं करा, बंद करा बंद करा
शिव्या देणं बंद करा.
बंद करा बंद करा. हा चालेल. कुणा कुणाला लय कंटाळा आता, हा हात असा कसं कधी न्यायचा कधी खाली आणायचा. आता अनिष्ट प्रथा, हा बंद करा बंद करा बंद करा, बंद करा. छान. जर सगळ्या महिला बोलायला लागल्या तर एकही एस टी मध्ये आम्हाला, आता मी ते बोलत नाही, शिव्याच वाईट आहेत म्हणून आपण अपशब्द बोलत नाही, तर शिव्या ऐकायला मिळणार नाही. आणि अशा अनेक प्रथा आहेत ज्यामध्ये बाई भरडली जाते. समानतेचं जग नाही, समानतेचं जग आलं पाहिजे, समतेचं जग आलं पाहिजे. आणि यासाठी आपण आया जाग्या झाल्या पाहिजे. सगळ्यांनी तुम्ही छान ऐकून घेतलं. काटेबाईंनी मला इथं बोलण्याची संधी दिली. सगळ्यांचे खूप खूप आभार. Thank you so much.